नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूया काही ठळक बातम्यांवर. मुंबईची कोणतीही एक भाषा नाही तर घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, भय्याजी जोशींचं विधान. यावर असं विधान बेंगळुरूमध्ये करून दाखवावं, राज ठाकरेंचं भय्याजी जोशींना आव्हान. काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू विक्रीवर कारवाई, पोलिसांकडून गावठी हातभट्टीची दारू जप्त. मधमाशांच्या हल्ल्यात शेतकऱ्यासह सहा शेतमजूर जखमी, जखमींवर जिल्हा वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू. रमी जुगार खेळण्याच्या नादात रायगडमध्ये चोरी, आरोपींकडून जवळपास एकोणीस तोळे सोने जप्त, पोलिसांनी दिली माहिती. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय news uncut. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. सर्वात पहिली बातमी येते राजकीय वर्तुळातून. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भय्याजी जोशी यांनी बुधवारी मुंबईची कोणतीही एक भाषा नसल्याचं विधान करत घाटकोपरची भाषा ही गुजराती असल्याची मुक्ताफळे उधळली होती. जोशींच्या या वक्तव्यावर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी संतप्त प्रतिक्रिया दिली होती. यानंतर आता मनसे अध्यक्ष raj thackeray यांनीही यावर भाष्य केले. भय्याजी जोशींनी असंच विधान बेंगळुरूमध्ये किंवा चेन्नईत करून दाखवावं असं आवाहन राज ठाकरेंनी केले. तसेच भय्याजी जोशींच्या या विधानाशी महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्ष सहमत आहे का असा सवालही राज ठाकरेंनी केलाय. अवैध दारू विक्री संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्याच्या काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी अवैध धंद्यांवर कारवाई केली आहे. पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढती गुन्हेगारी व अवैध धंद्यांमुळे येथील सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैधरित्या गावठी दारू विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यावर पोलिसांनी धाड टाकून एकाला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून गावठी हातभट्टी दारू जप्त करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी ही दारू विक्री केली जात होती ते पत्र्याचं शेड बुलडोझरच्या साहाय्यानं पाडण्यात आलंय. जळगाव जिल्ह्यातील आसोदा शिवार शेतात हरभरा काढणीची कामं करत असलेल्या शेतकऱ्यासह शेतमजुरांवर मधमाशांनी हल्ला केला असून या हल्ल्यात शेतकऱ्यासह सहा शेतमजूर हे गंभीर जखमी झालेत. दरम्यान जखमी शेतकरी व शेतमजुरांना तातडीनं जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून दोन शेतमजुरांची प्रकृती ही गंभीर असल्याची माहिती आहे.
ताई, काय घटना आहे, किती वाजता घडलेली आहे आणि मोह ह्या ठिकाणी किती लोक जखमी झालेले आहेत?
सहा जण जखमी झाले. आम्ही शेतामध्ये काम करत होते. नऊ वाजेची घटना आहे. नऊ वाजेची घटना आहे. तर एकदमच आम्ही काम करत होते, एकदमच तिकून ते मोह आलं, तर मग त्यानं हमला करला. सहा जण जखमी आहे.
सहा जण जखमी आहे आणि मी तटाखाली घुसून गेली म्हणून मी वाचले, म्हणून मी त्यांना दवाखान्यात घेऊन आले.
रायगडच्या पेणमधील काश्मीरा गावात सतत घरफोडी आणि चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. पोलिसांनी शोध लावल्यानंतर एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. दरोडेखोरांना चक्क रमी जुगार खेळण्याच्या नादात हा दरोडा टाकल्याचा प्रकार समोर आलाय. पेणमधील काश्मीरा गावातील एका घरात या दरोडेखोरानं दरोडा टाकला होता आणि तब्बल एकोणीस तोळे सोन्याचे दागिने लंपास करून पोबारा केला होता. पोलिसांच्या शोधानंतर आरोपीनं आपण रमी आणि जुगार खेळण्यासाठी हा दरोडा टाकल्याची कबुली दिली आहे. यानंतर आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे याला अटक करण्यात आली आहे. जमिनीला योग्य मोबदला देण्याच्या मागणीसाठी जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी आक्रमक झालेत. पंधरा मार्च आधी जमिनीला योग्य मोबदला देऊन सर्व मागण्या मान्य कराव्यात असं निवेदन जालन्यातील देवमूर्ती येथील शेतकऱ्यांनी जालना जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. साडेतीन वर्ष झाले तरी अद्याप जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला देण्यात आलेला नाही. त्यामुळे जालना नांदेड समृद्धी महामार्गात जमिनी गेलेले शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. आमच्या मागण्या पंधरा मार्च पर्यंत पूर्ण न झाल्यास पंधरा मार्च पासून आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय.
आज आम्ही जालना नांदेड समृद्धी बाधित सगळे शेतकरी मूल्यांकनाच्या विषयावर इथं आलो होतो. साडेतीन वर्ष झाली मूल्यांकनाचा विषय मार्गी लावलेला नाही. एकदम कवडीमोल भावाने जमिनी खरेदी करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. आज आम्ही एस डी ओ साहेब हरकर साहेबांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. आज रोजी जे ज्या जमिनी आहेत त्याच्यावरचे जे फळबागा असतील, झाडं असतील, वन झाडं असतील, विहिरी, घरं, जी आज जी परिस्थिती त्या हिशोबानं नोंद घेऊन त्याचं योग्य मूल्यांकन ठरवावं. दुसरं, जे बाजार मूल्य, ज्या सर्वाधिक बाजार मूल्य ते ग्राह्य धरून त्याच्या पाचपट मोबदला देण्यात यावा. आणि तिसरं, जिथं अशात रजिस्टर झालेलं नाही, खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले नाही, तिथं गेल्या तीन चार वर्षात रेडी रेकनर वाढलेला नसल्यानं नैसर्गिक न्यायानुसार दहा टक्के रेडी रेकनर दरवर्षी वाढ धरून तसं ग्राह्य धरून त्याच्या पटीत पाच पट मोबदला देण्यात यावा, ह्या आमच्या मागण्या होत्या. गेल्या महिनाभरापूर्वी प्रशासनानं मध्यस्थी केल्यामुळे आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं. आता पंधरा तारखेचा अल्टिमेटम दिलाय. जर पंधरा तारखेपर्यंत सगळे तो विषयावर तोडगे निघाले नाही, आम्हाला सर्व्हिस रोड दिले गेले नाही, अंडरपास योग्य उंचीचे दिले गेले नाही, तर आम्ही एकही ज एक इंचही जमीन शासनाला देणार नाही आणि काम होऊ देणार नाही आमचं, असा आम्ही इशारा दिलेला.
राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजेच एस सी ई आर टीने मोठा निर्णय घेतलाय. राज्यातील सर्व सरकारी आणि खाजगी शाळांना एकाच वेळी वेळापत्रकाची घोषणा केली आहे. यानुसार आता पहिली ते नववीच्या सरकारी आणि खाजगी शाळांना एकच वेळापत्रक असणार आहे. या वेळापत्रकानुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा एकाच वेळी आयोजित करण्यात येणार आहे.
या बातमीसह घेऊया एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. इंदापूर तालुक्यातील शिरसोडी गावात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. यात कपाटात ठेवलेले पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि वीस हजार रुपये रोख रक्कम असा तब्बल सत्तर हजार रुपये किमतीचा ऐवज या चोरट्यांनी लंपास केलाय. इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोंदिया शहराला लागून असलेल्या फुलचूर येथे ग्रामीण पोलीस स्टेशनच्या मागे असलेल्या मैदानात शंकरपटाचं आयोजन करण्यात आलंय. हे शंकरपट तीन दिवस चाललेलं असून या शंकरपटामध्ये गोंदिया जिल्ह्यातून एकशे पंच्याहत्तर बैल जोड्यांनी सहभाग घेतलाय. तर आयोजकांना या शंकरपटामध्ये सहभागी झालेल्या दहा विजेत्यांना पुरस्कार दिलेत. शेवटच्या दिवशी या शंकरपटाला बघण्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
शंकरपट समितीद्वारे तीन दिवसाचे एक भव्य पटाचं आयोजन आम्ही केलं होतं पूर्वपट समितीच्या माध्यमानं. आमच्या इथं तीन दिवसामध्ये दोन दिवस सेकंद असले ना, आज फायनल झाला. आपल्या इथे एकशे सत्तरच्या पच पंच्याहत्तर जोड्या इथे आले ना, एक पूर्ण एक चांगल्या प्रकारे एक पूर्ण पटाचं आयोजन झाला. एक शहरापासून फक्त एक किलोमीटर गावापाशी आम्ही आहो. इथे एक चांगला पटाचं आयोजन करण्यात आला. इथे जे जे संस्कृती धरोहर आमची जे खेड्याची असते ते आज आपल्या शहराला लागून पण जीवित आहे.
कात्रजच्या गुजरवाडी साई इंडस्ट्रियल एरिया येथील इलेक्ट्रिक दुचाकी कंपनीला भीषण आग लागली. या आगीत कंपनी जळून खाक झाली आहे. आगीत खूप मोठ्या प्रमाणात कंपनीचं नुकसान झालंय. अग्निशामक दलाकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्नही करण्यात आले होते. रायगड जिल्ह्याचे मुख्यालय असलेल्या अलिबाग येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या तीनशे खाटांचे नवीन आंतररुग्ण इमारतीच्या बांधकामाचे उद्घाटन आज करण्यात आलंय. या इमारतीसाठी एकशे पाच पूर्णांक एकोणपन्नास कोटी रुपयांच्या निधीस प्रशासकीय मान्यता मिळाली. यावेळी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, उद्योगमंत्री उदय सामंत, फलोत्पादन व रोजगार मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे आदी मान्यवर उपस्थित होते.
साठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या इमारतीचं भूमिपूजन आपण या ठिकाणी केलंय. या विभागाचे आणि या शहर शहराचे आमदार सन्मान्य महेंद्र शेठ थोरवे दळवी या महेंद्र शेठ दळवी साहेबांच्या या अतिशय चांगल्या पद्धतीच्या प्रयत्नांनी या ठिकाणी आपण या इमारतीचा शुभारंभ केलेला आहे, भूमिपूजन केलेलं आहे. साधारणतः दीड वर्षांमध्ये ही इमारत अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांच्यासाठी सज्ज होईल.
या बातमीसह घेऊया एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित बातम्या. बांधावरची शाळा उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इटांच्या विद्यार्थ्यांनी शेतीविषयक कामाचे धडे घेतलेत. परिसर अभ्यास या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांना शेतीविषयक कामाची प्रत्यक्ष ओळख व्हावी म्हणून या उपक्रमाचं आयोजन शाळेच्या वतीनं करण्यात आलं होतं. चिखल कसा केला जातो, धानाचे पीक कसे घेतले जाते, त्यांची रोवणी कशी केली जाते याची माहिती विद्यार्थ्यांनी प्रात्यक्षिकाद्वारे दिली गेली. गावातील पशुपालकांच्या अंगणामध्ये बांधलेल्या तब्बल पाच गायी एकाच रात्री अज्ञात चोरांनी चोरून नेल्याची घटना भंडारा शहरालगतच्या खोकरला येथे मध्यरात्री साडेतीन वाजताच्या सुमारास घडली. पांढऱ्या रंगाच्या इनोव्हा कारमध्ये आलेल्या तीन ते चार चोरट्यांनी या गायी पळवून नेल्यात. खोकरला येथील हा गायी चोरीचा प्रकार ग्रामपंचायतीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. एकाच रात्री गावातील तब्बल पाच गोवंश चोरून नेण्यात आल्यानं पशुपालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत पशुपालकांनी भंडारा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून तातडीनं कारवाई करून चोरट्यांना अटक करावी अशी मागणी पशुपालकांनी केली आहे. अमरावती शहरात एकूण दोनशे तेवीस नोंदणीकृत रुग्णालय असून त्या सर्व रुग्णालयांची शासनाच्या वतीनं तपासणी सुरू आहे. निर्देशित मार्गदर्शन तत्वानुसार दिलेल्या नियमांचे रुग्णालय पालन करत नसेल तर त्या रुग्णालयावर बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टनुसार कारवाई करावी असे आदेश देण्यात आलेत. त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी अमरावती महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांनी स्वतः उलट तपासणी केली आहे. जिथे रुग्णालय आहे तिथे अग्निशामक ना हरकत प्रमाणपत्र आहे किंवा नाही, इलेक्ट्रिक ऑडिट आहे का, बायोवेस्ट परवानगी आहे का, स्ट्रक्चरल ऑडिट आहे का, किती बेडची मान्यता आहे व प्रत्यक्षात किती बेड आहेत, डॉक्टर किती आहेत, प्रशिक्षित नर्स किती आहेत, नागरिकांची सनद लावली आहे का, उपचार फी बाबतची माहिती लावली आहे का, याबाबत तपासणी मोहीम सुरू केली आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा news uncut.